रामकृष्ण हरी माऊली. आज आहे श्रावण महिन्यातील एक महत्त्वाचा सण, श्रावण शुद्ध पंचमी ज्या नावाने ओळखली जाते अशी नागपंचमी, नागदेवतेचा सण, शेतकऱ्यांचा मित्र ज्याला म्हणतो आपण, महाराष्ट्रातील घराघरात साजरा केला जाणारा हा सण आहे. विशेषतः ग्रामीण भागात ह्या सणाला अत्याधिक महत्त्व आहे. या दिवशी नागाची, वारुळाची पूजा केली जाते. नागदेवतेप्रती असलेल्या आस्थेचा हा सण आहे. या दिवशी मातीच्या, दगडाच्या किंवा पिठाच्या नागांची पूजा केली जाते आणि नागदेवतेला नैवेद्य म्हणून दूध, दही, तूप, लाया असे बरेचसे पदार्थ अर्पण केले जातात. खरं तर ग्रामीण भागात हा उत्सव मोठ्या प्रमाणात आणि शहरी भागात थोड्या अल्प प्रमाणात पाहावयास मिळतो. ग्रामीण भागात या उत्सवाचं कारण म्हणजे तिकडे थेट वारुळावरती जाऊन पूजा केली जाते आणि इकडं शहरी भागात म्हणा किंवा जिकडे वारुळ उपलब्ध नाहीत अशा भागात नाग प्रतिमा, मी जसं सांगितलं की कोणी फोटो लावतो, कोणी पिठाचा नाग करतं, असे वेगवेगळ्या प्रकारे नागदेवाची आराधना आपण करू शकतो. प्रत्यक्ष भगवान शंकराने आपल्या गळ्यात शेषनाग धारण केलेला आहे. त्यामुळे शंकराची पिंड तुम्ही या नागपंचमीच्या त्या शंकराच्या गळातील नागाने समुद्रमंथनावेळी देव आणि दानव यांच्यामध्ये दोरीचं काम केलेलं आहे आणि त्या मंथनातून अनेक गोष्टी बाहेर पडल्या. तर ज्याचा वापर झाला तो शंकराच्या गळ्यातील नाग वासुकी, त्यामुळे नागाची पूजा केली जाते. या पूजेत भगवान श्रीकृष्णांनाही समाविष्ट करू शकता, कारण नागाचे 8 प्रकार आहेत. तसे काही मानवजातीला किंवा देवांना हे त्रासदायक ठरलेले आहेत, तर काही चांगले ठरलेले आहेत. कालिया नागाचं मर्दन हे भगवान श्रीकृष्णांनी आजच्याच दिवशी केलं होतं. तो पंचमीचा दिवस होता म्हणून नागपंचमी साजरी केली जाते. आणि एक दुसरी एक कथा आहे नागपंचमीची. 5 युगांपूर्वी सत्येश्वरी नावाची एक देवी होती. सत्येश्वर नावाचा तिला एक भाऊ होता. तर सत्येश्वर नावाच्या या युवकाचा नागपंचमीच्या आदल्या दिवशी मृत्यू झाला आणि दुसऱ्या दिवशी नागपंचमीच्या दिवशी तिला आपला भाऊ स्वप्नात नागरूपात दिसला आणि तेव्हा त्या सत्येश्वरीने त्या नागरूपाला आपला भाऊ मानल्यानंतरनं नागदेवता तिला प्रसन्न झाली आणि नागदेवतेने तिला असं वचन दिलं की या पंचमीच्या दिवशी जी बहीण माझी भाऊ म्हणून पूजा करेल, माझ्या नावाने उपवास करेन, तिचं रक्षण मी सदैव करेन. तरी थोडक्यात होती नागपंचमीची थोडीशी कथा. भगवद्गीतेमध्ये सुद्धा नागपूजनाचे महत्त्व सांगितले गेले आहे. भगवान श्रीकृष्ण वर्णन करतात की अनंतम वासुकी शेषम पद्मनाभम च कंबलम शंखपालम धृतराष्ट्रम तक्षक कालिय तथा. म्हणजेच अनंत, वासुकी, शेष, पद्मनाभ, कंबल, शंखपाल, धृतराष्ट्र, तक्षक आणि कालिया अशा 9 जातींच्या नागांची ते आराधना करतात. आणि यांची आराधना या नागपंचमीच्या दिवशी केल्याने भगवान श्रीकृष्णांनी सांगून ठेवलेले आहे, त्या माणसाला सर्पभय उरत नाही आणि त्याला जीवनात कधीही विषबाधा सर्पांकडून होऊ शकत नाही. तर असा हा नागपंचमीचा महिमा आहे. तर अशा पद्धतीने हा नागपंचमीचा महिमा सांगणारा हा व्हिडिओ थोडक्यात बनवलेला आहे. आणि या गोष्टी निषेध म्हणून हिंदू संस्कृतीत आजही ग्रामीण भागात पाळल्या जातात. त्या अशा की या दिवशी काहीही चिरू नये, कापू नये, तळू नये, चुलीवर तवा ठेवू नये इत्यादी संकेत हे पाळलेच पाहिजे. आणि ह्या दिवशी भूमिखनन म्हणजे जमीन कशासाठी उकरू नका, हे नागदेवतेचा अपमान असतो या दिवशी. म्हणून ह्या सगळ्या पूर्वापार चालत आलेल्या प्रथा परंपरा आहेत त्या पाळल्या गेल्या पाहिजे. ह्या हिंदू संस्कृती याला अनन्यसाधारण महत्त्व आहे या सणाला म्हणून. आणि पूर्वापार चालत आलेले हे विचार, वाडवडिलांपासून चालत आलेले हे विचार पुढच्या पिढीपर्यंत नेण्याचं काम हे आजच्या पिढीकडे आहे. त्यामुळे हा संदेश जरूर आपल्या आजूबाजूच्या लोकांना म्हणा, आजूबाजूच्या जे आपले हितचिंतक असतील, आपले वयाने आपल्यापेक्षा लहान असतील त्यांना अवश्य द्या, त्यांनाही माहिती कळायला पाहिजे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. काही माहिती तुमच्याकडे असेल ती तर ती कमेंट बॉक्समध्ये एक अवश्य कळवा. तुमच्याकडे काही कथा असतील नागपंचमी संबंधित किंवा काही तुमच्या गावाकडे परंपरा असतील वेगळ्या, त्याही तुम्ही शेअर करू शकता. आणि बऱ्याच जणांचं म्हणणं असेल की या दिवशी चिरू नये, कापू नये, तळू नये, तर काय नैवेद्य म्हणून आपण खाऊ शकतो किंवा देवाला दाखवू शकतो, नागदेवतेला दाखवू शकतो. तर पुरणाचे जे उंडे असतात ते किंवा साखर खोबऱ्याचे उंडे करून आपण त्याचा नैवेद्य दाखवू शकतो आणि आपल्यालाही तो ग्रहण करण्याचा अधिकार आहे या दिवशी. ते ह्या सगळ्या प्रथा परंपरा पाळा, त्याचा आपल्याला निश्चितच फायदा होणार आहे. आणि एक गोष्ट सांगायची राहिली, प्रत्येक पूजनाच्या आधी कुठल्याही शुभ कार्याचं गणपतीचं स्थान महत्त्वाचं आहे. त्यामुळं गणपती हा प्रथम घ्या पूजेच्या वेळेस आणि मग सगळी नंतरनं पूजा तुम्ही करू शकता या पद्धतीने.
रामकृष्ण हरी. आणि सोमवारी नेहमीप्रमाणे एक नवीन व्हिडिओ येतोय, श्रावणी सोमवार दुसरा, तर तोही अवश्य पहा. आणि मागच्या श्रावणी सोमवारी आपण अभयेश्वर महादेव मंदिराचा व्हिडिओ टाकलेला आहे, तर तोही तुम्ही चॅनलवर जाऊन पाहू शकता. रामकृष्ण हरी, ओम नमः शिवाय.